पुन्हा एकदा करवाढीचा मोठा फटका बसणार आहे, कारण वसई विरार महानगरपालिकेने 2024-25चा सुधारित अर्थसंकल्प आणि 2025-26चे अंदाजपत्रक जाहीर केले आहे. मालमत्ता करामध्ये 6 ते 7% वाढ, पाणीपट्टीत तब्बल 25% वाढ या घोषणेमुळे सर्वसामान्य नागरिकांच्या खिशाला कात्री लागणार आहे. महापालिकेने विविध विकास कामांसाठी मोठ्या प्रमाणात निधीची आवश्यकता असल्याने कर वसुली अनिवार्य असल्याचं पालिका आयुक्त अनिल कुमार यांनी स्पष्ट केले आहे. शहरभर विकास काम प्रगतीपथावर असून मार्च अखेरपर्यंत त्यांना गती देण्याचा महापालिकेचा प्रयत्न असणार आहे. तर शहरातील पाणीपुरवठा सुरळीत होण्यासाठी महापालिका 15 ते 27 MLD पाणी धरणामधून आणण्याच्या तयारीत आहे. या संदर्भात लवकरच परिपत्रक जारी होणार असल्याची माहिती पालिका आयुक्तांनी दिली आहे. या दरम्यान या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी योगेश साबळे यांनी, पाहूया.
वसई विरार महानगरपालिकेचं 25-26 या आर्थिक वर्षाचं मूळ अंदाजपत्रक आज मला अतिरिक्त आयुक्त श्री हेरवाडे यांनी प्रशासक म्हणून मला सादर केलेलं आहे. तर मूळ अर्थसंकल्प हा 3926 कोटी 44 लक्ष 51 हजार एवढ्या रुपयांचा असून 2 कोटी 40 लक्ष एवढा शिलकीचा आमचा या आर्थिक वर्षातला अंदाजपत्रक आहे.
तर या सगळ्या अर्थसंकल्पामध्ये करवाढ किती करण्यात आली आणि
कशामध्ये वाढ करण्यात आली? करवाढ झाली.
साधारणतः 2006पासून आणि 2009ला ज्यावेळेस महापालिका झाली कधीपासून आजपर्यंत मालमत्ता करात कुठल्याही प्रकारची वाढ करण्यात आलेली नव्हती. तसंच पाणीपट्टीमध्ये देखील कोणत्याही प्रकारची वाढ करण्यात आलेली नव्हती. महापालिका त्यांच्या स्रोतामधून जे पाणी नागरिकांना पोहोचवते तेच 1000 लिटरला साधारणतः 11 रुपये 50 पैसे आपल्याला पडतात. तर आपण नागरिकांना 7 रुपये 80 पैसे एवढ्या कमी दरामध्ये देत होतो, तेवढा लॉस आपल्याला होत होता. आणि जे 170 MLD पाणी आपल्याला सूर्या प्रकल्पातून MMRDAच्या माध्यमातून उपलब्ध झालेलं आहे, त्यापैकी आपण 130 MLD आज रोजी उचलतो आहे. तर त्याच्यासाठी देखील MMRDAचा रेट 13 रुपये 80 पैसे एवढा आहे. त्याच्या अगेन्स्ट आपण 7 रुपये 80 पैशाने नागरिकांना उपलब्ध करून देतो. त्यामुळे 6 रुपयाचा फार मोठा गॅप आहे. आणि 130 MLD पाण्याकरताच आपल्याला 90 कोटी रुपये एवढा वार्षिक पाणीपट्टी MMRDAला भरावी लागते. तर MLD उचललं तर 130 कोटी एवढा मोठा भुर्दंड आपल्याला महापालिकेला पडणार आहे. त्यामुळे साधारणतः येत्या 17 ते 18 वर्षामध्ये पाणीपट्टीमध्ये कोणत्याही प्रकारची वाढ न झाल्यामुळे आपण साधारणतः 25%ची आता जी पाणीपट्टी आहे त्याच्यामध्ये वाढ करतो आहे, ती 1 एप्रिलपासून आपण करणार आहोत. आणि तशाच पद्धतीने मालमत्ता जो कर असेल त्याच्यामध्ये जमिनी ही कार्यवाही शासनाने कंपल्सरी केलेली आहे आणि साधारण 1 एप्रिलपासून म्हणजे फर्स्ट वीक ऑफ एप्रिलपासून आम्ही ही कार्यवाही लागू करतो आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आम्हाला ईमेल्स जे आहेत ते आम्हाला प्राप्त झालेले आहेत किंवा काही आम्हाला ॲक्सेस घ्यायचे आहेत NICकडनं, ते आम्हाला 1-2 दिवसामध्ये प्राप्त होतील. त्याच्यानंतर आम्हाला पुढच्या आठवड्यामध्ये आम्ही ट्रेनिंग देणार आहोत, जेणेकरून हँड्स ऑन ट्रेनिंग देऊन कर्मचाऱ्यांना त्या सिस्टम बरोबर अवगत करणार आहोत. धन्यवाद.
चांगला अर्थसंकल्पात चर्चा केलेला आहे, परंतु हे आरोग्य बिघडवणारे घटक उल्लेख नाहीये का?
नाही, प्रदूषण करणारे जे कारखाने आहेत तर त्याच्यावर काम करणाऱ्या, त्यांना लायसन्स देणारे, त्यांच्यावर कंट्रोल ठेवणाऱ्या दुसऱ्या एजन्सी आहेत. ही आमची जबाबदारी टाळत नाही आहे, पण सांगतो महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्ड आहे, सेंट्रल पोल्युशन कंट्रोल बोर्ड आहे, डायरेक्टर ऑफ इंडस्ट्रीज आहे आणि director of safety and health DISH म्हणून जे आहे, असे 4 डिपार्टमेंट आहे. महापालिका त्यांना फक्त ॲज अ प्लॅनिंग अथॉरिटी म्हणून पाण्याची काही व्यवस्था असेल ते, त्याच्यानंतर त्यांच्याकडनं STP त्याने जर पाहिजे, त्याकरता कालच आमचे प्रधान सचिव महोदयांनी सर्व महानगरपालिका नगरपालिकांच्या आयुक्त आणि मुख्य अधिकाऱ्यांची VC घेतलेली होती आणि त्या VCमध्ये सूचना दिल्या होत्या की आपल्याला हे तातडीने करणं भाग आहे. ई ऑफिसमुळे सगळ्या गोष्टी आपल्या रेकॉर्ड राहतील, ते आपल्या त्याचा जो आपला स्कॅनिंगचा खर्च असेल एक प्रकारचा तो एकाच वेळी होईल आणि त्याचे डॉक्युमेंटेशन पण प्रॉपर राहील आणि त्याची पेंडन्सी प्रत्येक अधिकारी कर्मचारी न्याय आयडेंटिफाय होईल आणि वेळेत काम कसं होईल आणि कागद तयार करण्याकरता वृक्षतोड करावी लागते, त्याकरता मोठी वृक्षतोड होते, त्या निमित्ताने ई ऑफिस जर केलं तर त्या दृष्टिकोनातून फक्त टायपिंग करून आपल्याला त्या
या नगरपालिकेच्या कर वाढीमध्ये वसई विरारकरांना किती फटका बसणार आहे, लोकांच्या खिशामध्ये किती पैसे वाचणार आहेत ते येणारा काळच ठरू शकेल. योगेश साबळे, वसई विरार, Bharat 24 Taas.